विद्यार्थी मित्रांनो, आज आपण यन, इंग्रजीमधलं यन अक्षर ज्या शब्दांमध्ये असते ते शब्द, त्यांचा उच्चार आणि त्यांचं वाचन आज आपण शिकणार आहोत. आता मला सांगा, मी तुम्हाला शिकवलेलं आहे ABCD आणि त्याच्यामध्ये एचा उच्चार काय होतो, बीचा उच्चार काय होतो. मग मला आता सांगा, एनचा उच्चार काय होतो? न. व्हेरी गुड, लक्षात आहे तुमच्या. हां, तर मला आता सांगा, ज्या शब्दांमध्ये यन अक्षर येतं ते शब्द सांगा. उदाहरणार्थ एक मी सांगते तुम्हाला. हां, TEN, ten. सांगा अजून.
Teacher.
हा.
Pen.
Pen, PEN, pen. अजून?
Pin.
कोण बोललं? हां, pin. Very good. Pin, PIN, pin. मध्ये पण आलं तरी चालेल अक्षर. अजून?
King.
King, very good. KIN. आता हा एन मी पिवळ्या अक्षराने का लिहिते? त्याचा उच्चार इथं काय होतोय? न. किंग. चला, अजून?
Teacher, nose.
Nose, very good. NOSE. अजून?
Teacher, nib.
Nib, NIB, nib. अजून?
Teacher, PhonePe.
Phone, very good. PHONE, phone. ते पण करतायत.
Van.
When.
Van.
Van, very good. VAN. तुम्ही सर्वांनी शेवटचंच अक्षर सांगितलंय मला आणि पहिलं अक्षर सांगितलेलं मग. Noon, very good. NOON. हे कालच झालं होतं आपलं. अजून बघा, मी एक सांगते.
Moon.
Moon, बरोबर, very good. MOON, moon. अजून इकडे बोलली कोणतरी, प्रांजली. व्हॅन, व्ही झालं ना बेटा? व्हॅन झालं.
Teacher, pan.
Pan, very good. PAN, pan. अजून?
Teacher, fan.
Fan, very good. FAN, fan. अजून?
Teacher, men.
MEN, E N. अजून?
Hen.
हेन. स्पेलिंग बोला.
H E N.
H
E N. N.
N, hen.
Ten, pen, pin, king, nose, nib, phone, van, noon, moon, pan, fan, man, hen, ant. Ten, pen, pin, king, nose, nib, phone, van, noon, moon, pan, fan, man, hen, ant. Ten, pen, pin, king, nose, nib, phone, van, no, noon, moon, pan, fan, man, hen, ant. Ten, pen, pin, king, nose, nib, phone, van, noon, moon, pan, fan, man, hen, ant.